आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या दिना मी समस्त महाराष्ट्रातील आपल्या सर्व चॅनलच्या चॅनल मनापासून शुभेच्छा देते जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आज मी इथे उपस्थित आहे आणि जालना जिल्ह्याचे विकास त्याचं प्रगतीपथ आणि महाराष्ट्राचा प्रगतीपथ याच्यावर विस्तृत असं मार्गदर्शन आजच्या भाषणामध्ये मी केलं खूप खूप खुँ, खूप म्हणजे एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन अत्यंत महत्वाचा अत्यंत वर, अनेक वर्ष त्याची प्रतीक्षा होती या देशाला तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवते मुंडे साहेबांचं ते भाषण जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं त्यांची आठवण तर आलीच आली पण या महाराष्ट्रात या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला ज्या मागण्या केल्या वेळोवेळी विचार व्यक्त केले त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन पर्यावरणामध्ये भरपूर कामं चालू आहेचा उद्लेख नाही केला मी असा उल्लेख केला की वसुंधरा दिन होता बावीस एप्रिलला बावीस एप्रिल ते एक मे असा आम्ही एक पर्यावरणाचा आठवडा पूर्ण राज्यामध्ये आवाहन केलं होतं त्याच्यामध्ये पर्यावरण हे असं का खात नाही जिथे एक बजेट आहे आणि एक मार्ग तयार केला आणि तुम्हाला दाखवत आला ह्याच्यामध्ये एक ही एक प्रक्रिया आहे आणि ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे कारण पर्या पर्यावरणाचा ऱ्हास प्रचंड झालेला आहे त्याचा परिणाम सगळ्यांना भोगावं लागतोय ते एक जनजागृतीसाठी सुद्धा आम्ही हा आठवडा समर्पित केलेला ते अतिक्रमण फक्त नदीमध्ये नाही सगळीकडे आहे अतिक्रमण कोण करत माणसंच करतायत आणि त्यांना कायद्याने हटवणं हे काम सरकार करत आहे की काही असं जगा वगैरे इथे नाही आणि कुठेही बाहेरच्या देशात जरी गेला तरी आपल्याला ही परिस्थिती दिसते शासनाने कडक कारवाई करून अतिक्रमण हटवली पाहिजे ते मला तक्रार कोणी दिली तर मी त्याच्यावर पूर्ण तपासण्याची संबंधित विभागाला विनंती सरकारनी त्यांच्या मागण्याचा सा, सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा